नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज सोमवार, दर्श अमावस्या. तर दर्श अमावस्येला अगदी देवपूजा झाली, देवघर स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि देवपूजा खूप छान प्रकारे केली. दिवे वगैरे सगळं असं धुवून घेतलं आहे, रांगोळी वगैरे काढली आणि फुलं वगैरे ठेवले आणि मस्त अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. आणि अमावस्येच्या दिवशी देवपूजा करणे खरंच खूप छान असतं. घरात देवपूजा केली तर घराला घरात लक्ष्मी नांदते. आणि अशा प्रकारे सगळी देवपूजा करून आता मी आले आहे इकडे गोठ्यामध्ये. तर गोठ्यामध्ये सगळं शेणपाणी आवरलं, आता गायांना चारा वगैरे टाकण्याचं काम चालू आहे. तर अमावस्याचं खरंच खूप महत्त्व आहे या दर्श अमावस्या. आणि दर्श अमावस्याला सगळे घरं वगैरे साफसफाई के करायची असते. लक्ष्मी माता आपल्या घरात नेहमीच प्रवेश करत असते. तर आमच्याकडे अमावस्येच्या दिवशी सगळे गाड्या, ट्रॅक्टर वगैरे सगळं साफ धुतलं जातं, सगळी साफसफाई केली जाते. तर इकडे चालू आहे गाड्या धुवायचे कामं. तर मी इथे खिडकीतूनच व्हिडिओ घेतला आहे, बघू शकता. त्याच्यानंतर गाड्यांची पूजा करावी लागते, त्यासाठी नारळ फोडण्याचं इथे काम चालू आहे. दर अमावस्येला आम्ही ट्रॅक्टरची वगैरे पूजा करतो, गाड्यांची, आणि नारळ वगैरे फोडतो, अगरबत्ती लावतो. आणि रानातले सुद्धा काही मुंजोबा म म्हसोबा असेल त्यांनासुद्धा नारळ फोडले जातात. तर संध्याकाळचे सात वाजता आम्ही जो एक गहू काढून आणला होता तो गहू आता खाण्यासाठी आणि पुढच्या वर्षाच्या बियासाठी तो भरून ठेवायचा आहे. तर बहुतेक टेलर एक टेलरभर गहू आम्ही सगळ्यांनी भरला. बघू शकता इतका असा गहू सगळ्यांनी भरला आहे. आणि खरंच खूप वेळ झाला होता आणि खूप थकलो पण होतो आणि त्याच्यामुळे स्वयंपाकाला सुद्धा खूप उशीर झाला. बघू शकता अंधार पडलेला होता. तर आता असं चालू आहे गहू भरायचं काम. तर सगळ्या घरातील सगळेजण काम केल्यामुळं एवढं काही लोड वाटत नाही, पण पण खरंच खूप थकलो होतो. बघू शकता एक टेलरभर जवळजवळ गहू आम्ही साठवून ठेवला आहे, कारण की पुढच्या वर्षाची बियालासुद्धा तो गहू आम्ही वापरतो. तर अशा प्रकारे आता गहू भरून होतच आलेला आहे. तर आता इकडे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर सगळ्यांचं चाललं होतं की बटाट्याची भजी काढायची, त्याच्यामुळं आता मी इथे काढते बटाट्याची भजी. तर खरंच खूप छान अशी भजी झालेली आहे. आणि इकडे केला आहे जिरा राईस. तर बटाट्याची भजी, जिरा राईस आणि इकडे वरण केलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओची एंडिंग येथेच करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि